स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण दहा सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, भारताचे नवे पंधरावे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? महत्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी पी राधाकृष्णन. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांची निवड झाली आहे. त्यांनी सातशे बावन्न वैध मतांपैकी चारशे बावन्न मते मिळवून विजय मिळवला, तर विरोधी इंडिया आघाडीचे उमेदवार न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मते मिळाली. एकूण सातशे सदुसष्ट मते नोंदली गेली होती, त्यापैकी पंधरा अवैध ठरली. राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल होते, तसेच ते भाजपचे ज्येष्ठ नेते असून ते आर एस एसशी जोडलेले कार्यकर्ते आहेत. याआधीचे भारताचे चौदावे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आरोग्य कारणास्तव राजीनामा दिला होता. उपराष्ट्रपतींची कलमे व अटी समजून घेऊ. तो भारताचा नागरिक असावा, त्याचे वय पस्तीस वर्ष पूर्ण असावे व उमेदवार राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी पात्र असावा. बघा, कलम त्रेसष्ट नुसार भारतात उपराष्ट्रपती हे पद असणे अनिवार्य आहे. कलम चौसष्ट नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. कलम पासष्ट नुसार राष्ट्रपती अनुपस्थित असल्यास उपराष्ट्रपती तात्पुरता राष्ट्रपती म्हणून काम करतो. उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी कलम सहासष्ट लागू होते. यामध्ये लोकसभा व राज्यसभेचे सदस्य एकत्र येऊन गुप्त मतदानाद्वारे निवड करतात. सदुसष्ट अ नुसार उपराष्ट्रपती त्यांच्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे लेखी स्वरूपात सादर करतात. कलम सदुसष्ट सी नुसार उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ असतो, जो की पाच वर्षांचा आहे. कलम अडुसष्ट एक नुसार राजीनामा किंवा मृत्यूमुळे पद रिक्त झाल्यास साठ दिवसात नवीन निवडणूक होणे आवश्यक असते आणि कलम एकाहत्तर नुसार उपराष्ट्रपती निवडणुकीसंबंधी वाद हे सर्वोच्च न्यायालयात निकाली काढले जातात. उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ हा पाच वर्षांचा असतो. उपराष्ट्रपती पदासाठी स्वतंत्र वेतनाची तरतूद नाही. राज्यसभा सभापती म्हणून त्यांना दरमहा चार लाख रुपये वेतन दिले जाते. दोन हजार अठरा पूर्वी उपराष्ट्रपतींना फक्त एक पॉईंट पंचवीस लाख रुपये मिळत होते. उपराष्ट्रपती हे पद तेरा मे एकोणीसशे बावन्नमध्ये अस्तित्वात आले आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती हे सर्वपल्ली राधाकृष्णन होते. Okay, all clear. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, अठ्ठावीसवी आशियाई टेबल टेनिस टीम चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन भारतातील कोणत्या शहरात होणार आहे? योग्य उत्तर आहे भुवनेश्वर, ओडिसा. डिटेलमध्ये समजून घेऊ.
अठ्ठावीसवी आशियाई टेबल टेनिस टीम चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस भारतात आयोजित केली जाणार आहे. ही स्पर्धा अकरा ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान ओडिसा राज्याची राजधानी भुवनेश्वर येथील कलिंगा स्टेडियमवर होणार आहे. या स्पर्धेत फक्त टीम इव्हेंट खेळवले जाणार असून आशियातील प्रमुख टेबल टेनिस खेळाडू यात सहभागी होणार आहेत. भारत प्रथमच या प्रतिष्ठित स्पर्धेचे आयोजन करीत आहे. विशेष म्हणजे ही स्पर्धा दोन हजार सव्वीस I T T F विश्व टेबल टेनिस टीम चॅम्पियनशिपसाठी क्वालिफायर असणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा. श्री श्री रविशंकर यांच्या हस्ते फिनिक्स पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे देवेंद्र फडणवीस. स्पष्टीकरण समजून घेऊ. फिनिक्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा प्रतिष्ठित पुरस्कार आहे, जो नेतृत्व, सामाजिक योगदान आणि सकारात्मक परिवर्तनासाठी दिला जातो. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सन्मान श्री श्री रविशंकर यांच्या हस्ते देण्यात आला आहे. फडणवीस यांच्या समाजकारण, नेतृत्व आणि सकारात्मक बदल घडविण्याच्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार देण्यात आला आहे. हा पुरस्कार त्यांना फिनिक्स रायझिंग फ्रॉम चॅलेंजेस या भावनेशी सुसंगत मानून प्रदान करण्यात येतो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील कुकीजो उग्रवादी समूहाशी त्रिपक्षीय करार केला आहे? योग्य उत्तर आहे मणिपूर. स्पष्टीकरण समजून घेऊ. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने मणिपूरमधील कुकीजो उग्रवादी समूहाशी त्रिपक्षीय सस्पेन्शन ऑफ ऑपरेशन्स करार केला आहे. या करारात मणिपूरच्या क्षेत्रीय अखंडतेची रक्षा करण्याचे वचन देण्यात आले आहे. कुकी उग्रवादी शिबिरांचे स्थानांतरण करण्यात आले आणि राष्ट्रीय महामार्ग एन एच टू पुन्हा मुक्त करण्याचा निर्णय झाला. या करारात राजकीय संवाद व शांतीकडे वचनबद्धता दर्शविण्यात आली. हा करार मणिपूरमध्ये दोन हजार तेवीस पासून सुरू असलेल्या जातीय संघर्षानंतर शांती बहाल करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे. सध्या मणिपूरमध्ये राष्ट्रपती शासन लागू आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. वर्ल्ड यूथ स्क्रॅबल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जिंकणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे माधव गोपाल कामत. स्पष्टीकरण समजून घेऊ. चौदा वर्षीय दिल्लीतील माधव गोपाल कामतने वर्ल्ड यूथ स्क्रॅबल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जिंकून ऐतिहासिक विजय मिळवला आहे. ही स्पर्धा क्वालालंपूर, मलेशिया येथे पार पडली आणि या स्पर्धेत अठरा देशांतील दोनशे अठरा खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेत माधवने चोवीस पैकी एकवीस सामने जिंकून आपले सामर्थ्य सिद्ध केले आणि जागतिक स्तरावर पहिला भारतीय विजेता बनला. बघा, हा खेळ आहे, पॉज करून तुम्ही वाचू शकता. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारत कोणत्या जागतिक नेटवर्कचा सदस्य बनला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे Health A I Global Regulatory Network. स्पष्टीकरण पाहू.
सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारत Health A I Global Regulatory Network G R एनचा सदस्य बनला आहे. जी आर एन ही जागतिक संस्था आहे जी आरोग्य क्षेत्रातील ए आयचा सुरक्षित आणि नैतिक वापर सुनिश्चित करते. हे नेटवर्क विविध देशांच्या आरोग्य नियामक संस्था आणि ए आय उपक्रमांना जोडते आणि सर्वोत्तम पद्धती व मार्गदर्शक तत्त्वे तयार करते. भारताचा सहभाग इंडिया ए आय आणि I C M R सारख्या संस्थांमार्फत झाला, ज्यामुळे ए आय आधारित आरोग्य उपायांची सुरक्षितता आणि विश्वासार्हता वाढला आहे. या सदस्यत्वामुळे भारत जागतिक स्तरावर ए आय आधारित आरोग्य नियमनात सक्रिय भूमिका बजावेल. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा. छोटे उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी इस्रोचे दुसरे अंतराळ केंद्र कोणत्या राज्यात उभारले जाणार आहे? योग्य उत्तर आहे तामिळनाडू. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने इस्रो तामिळनाडू राज्यातील तुतीकोरिन जिल्ह्यातील कुलासेकरपट्टिनम येथे दुसरे अंतराळ केंद्र उभारण्याचे ठरवले आहे. हे केंद्र मुख्यतः स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल म्हणजे एस एस एल व्हीच्या माध्यमातून लहान उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी वापरले जाणार आहे. एकूण दोन हजार तीनशे एकर क्षेत्रफळ असलेले हे केंद्र दरवर्षी वीस पंचवीस लहान उपग्रहांचे प्रक्षेपण करेल आणि पाचशे किलोपर्यंत वजनाचे उपग्रह प्रक्षिप्त करता येतील. या केंद्राचे उद्दिष्ट कमी खर्चात आणि कमी वेळेत लहान उपग्रह प्रक्षेपणासाठी जलद सेवा प्रदान करणे आणि खाजगी क्षेत्राला सहभागाची संधी देणे आहे. केंद्राची निर्मिती दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झाली असून पहिला प्रक्षेपण नोव्हेंबर दोन हजार सव्वीसमध्ये अपेक्षित आहे. हे केंद्र श्रीहरिकोटा येथील मुख्य प्रक्षेपण केंद्राचे पूरक म्हणून कार्य करेल. भारताचे पहिले अंतराळ प्रक्षेपण केंद्र सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश येथे आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. The Chola Tigers Avengers of Somnath हे पुस्तक कोणी लिहिले आहे? योग्य उत्तर आहे अमिश त्रिपाठी. डिटेलमध्ये समजून घेऊ. The Chola Tigers Avengers of Somnath हे पुस्तक अमिश त्रिपाठी यांनी लिहिलेले असून ते त्यांच्या इंडिक क्रॉनिकल्स मालिकेतील दुसरे ऐतिहासिक काल्पनिक पुस्तक आहे. यात सोमनाथ मंदिरावर झालेल्या आक्रमणानंतर चोल साम्राज्याने दिलेल्या प्रत्युत्तराची कथा उलगडली आहे. हे पुस्तक भारतीय इतिहासातील शौर्य, पराक्रम व सांस्कृतिक अभिमानाचे दर्शन घडवते. अमिश त्रिपाठी हे भारतीय पौराणिक व ऐतिहासिक काल्पनिक साहित्य लेखनासाठी प्रसिद्ध आहेत. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. भारताच्या पहिल्या वरिष्ठ नागरिक आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे के सोमप्रसाद. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. वरिष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य हे केरळ आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये Kerala Senior Citizens Commission Act दोन हजार पंचवीस पारित करून हा आयोग स्थापन करण्यात आला होता. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये या आयोगाचा शपथविधी सोहळा पार पडला आणि तो अधिकृतपणे कार्यान्वित झाला.
के सोमप्रसाद यांची या आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली, तर अमरविला रामकृष्णन, ई एम राधा, के एन के नांबुथिरी आणि लोपेज मॅथ्यू यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. या आयोगाचा उद्देश वरिष्ठ नागरिकांचे हक्क, कल्याण आणि पुनर्वसन सुरक्षित करणे, त्यांच्या वागण्याविषयीचे त्रास, दुर्लक्ष, शोषण व एकांत यांचा विचार करणे, तसेच त्यांना समाजात सक्रिय सहभागासाठी संधी देणे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दहावा. आगामी नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी साकारले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे शी द फडणीस. डिटेलमध्ये समजून घेऊ. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे मराठी साहित्य विश्वातील महत्त्वाचे संमेलन आहे. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे बत्तीस वर्षानंतर साताऱ्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. तर तशी साताऱ्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित होण्याची ही चौथी वेळ आहे. या संमेलनाचे बोधचिन्ह म्हणजे लोगो ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी द फडणीस यांनी साकारले आहे. संमेलनाच्या इतिहासात प्रथमच एका व्यंगचित्रकाराने बोधचिन्ह निर्माण करून त्याला मान्यता मिळाली आहे. या बोधचिन्हाचे अनावरण दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील महाराष्ट्र साहित्य परिषदेत होणार आहे. या अनावरण सोहळ्यास मराठी भाषा व उद्योग मंत्री उदय सामंत आणि स्वागताध्यक्ष शिवेंद्रसिंहराजे भोसले उपस्थित राहणार आहेत. हे बोधचिन्ह साहित्य, संस्कृती आणि मराठी भाषेच्या वैभवाचे प्रतीक म्हणून महत्त्वपूर्ण मानले जात आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.